तर बघू शकताय तुम्ही, कमी वेळामध्ये मी आज पूर्ण किचन जे आहे ना ते आपलं सगळं क्लीन केलेलं आहे. कमी वेळामध्ये महिन्याची क्लीनिंग प्रत्येक महिन्याला जमत नसेल तर अशा प्रकारे तुम्ही क्लीनिंग करा, एकदम चकाचक. आणि माझी भांडी बघा, पहिल्यापासून कधीही बघा तुम्ही, जेव्हा जेव्हा मांडणीकडे बघताल तेव्हा तेव्हा माझी भांडी तुम्हाला चमकणारीच दिसतील. तर त्याच्यासाठी मी काय करते हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. भांडी माझी नेहमी चकाचक आणि व्यवस्थित अशी टापटीपमध्ये कशी राहतात हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर व्हिडिओ आपला शेवटपर्यंत कंटिन्यू करा. चला तर श्री स्वामी समर्थ आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा, सकाळी सकाळीच आज मी घर स्वच्छ करायला काढलेलं आहे. म्हणजे घराची मार्गशीर्ष महिना आपला चालू होणार आहे, त्यानिमित्त मी घराची साफसफाई जी आहे ते करायला काढलेली आहे. आणि बघू शकताय तुम्ही मांडणीवरती किती धूळ झालेली आहे. कारण ज्यावेळेस मी नवरात्राच्या वेळेस जेव्हा मी क्लिनिंग केली होती त्यानंतर दिवाळीत फक्त फराळाचे डबे घासून घेतले होते, बाकीची भांडी अजिबात क्लीन केली नव्हती. जवळपास आता 2 ते 2.5 महिने झालेले आहेत घराची क्लिनिंग केली नव्हती. फ्रीजच्या खाली, मांडणीच्या खाली किंवा सगळीकडे जे आहे ते अशी सगळी धूळ धूळ झालेली आहे. आणि पहिल्यांदा माझं किचन एवढं घाण झालेलं आहे, कारण आता धुळीचे दिवस चालू झालेले आहेत. खूप थंड वारा आणि थंडीच्या दिवसामध्ये फुफुटा उडत असतो आणि तो सगळ्या घरामध्ये येतो. तर बघू शकता माझ्या मांडणीचे डब्याचे वण बघताय ना, डबे अजिबात घाण झालेले नाहीत, कारण डबे मी दिवाळीमध्ये घासले होते. तर माझं किचन हे खूप दिवसांनी असं एवढं घाण झालेलं आहे. आणि ज्यावेळेस माझं असं किचन म्हणजे भांडे स्वच्छ आहेत, पण जी धूळ जी आहे ना ती किती जमा झालेली आहे, कारण आता हल्ली धूळ एवढी येते घरामध्ये, त्याच्यामुळे अशा पद्धतीनं अधूनमधून आपल्याला महिन्याला 15 दिवसाला जर आपण अशी क्लिनिंग केली, 15 दिवसाला तर काही होत नाही, पण प्रत्येकाला महिन्यालासुद्धा भांडी घासणं जमत नाही बघा, मलासुद्धा जमत नाही. मी 3 महिन्यातनं एकदा भांडी घासत असते, पण अशा प्रकारे मी क्लिनिंग जी आहे ती मी महिन्याला करत असते. तर बघू शकताय असं तुम्हाला सगळं मी अगोदर कसं किचन होतं आणि पूर्ण तयार करून झाल्यानंतर कसं झालेलं आहे सगळं दाखवते.
आता जी भांडी जी घासायची होती ती सगळी बेसिंगवरती ठेवली, किचन ओट्यावरती ठेवली आणि त्यानंतर आता मी सगळं बघू शकताय आणि मांडणीमध्ये दिसताना केवढे दिसत आहेत आणि काढल्यानंतर केवढे दिसत आहेत. आणि खरं तर ज्या ज्या वेळेस मी किचन क्लीन करायला काढते, म्हणजे अख्खी मांडणीवरची जर भांडी घासायला काढली तर मला अख्खा दिवस जातो बरं का. दुपारी 2 ते 2:30 वाजेपर्यंत सकाळपासून माझी भांडी घासून होतात. त्यानंतर मग थोडासा आराम करून 4च्या नंतर परत मला ती भांडी लावावी लागतात. तर असा माझा अख्खा दिवस जे आहे ना तो पूर्ण माझा कामात जातो ज्या दिवशी मी क्लिनिंग करायला काढते किचनची. किचनची क्लिनिंग करायला मला 2 दिवस लागतात नेहमीच बरं का, कारण मांडणीचा सेक्शन आणि इकडं किचन ओट्याचा सेक्शन ही मी 2 भागामध्ये क्लिनिंग नेहमी करत असते किचनची. तर अशा पद्धतीनं आता तुम्हाला दाखवते मी की मी पूर्ण डबे जे आहेत ना ते डबे घासलेले नाही आहेत आणि घासणारसुद्धा नाही. आता फक्त मार्गशीर्ष महिना आलेला आहे आणि म्हटलं चला थोडीशी क्लिनिंग करून घ्यावी. तर वरच्या वरची नाही पण घासून पुसून पूर्ण डीप क्लिनिंग केलेली आहे. तर पहिलं म्हणलं मांडणी घासून घ्यावी, कारण मांडणी जी आहे ना ती दिसते धूळ इतकी झालेली, पण कापड ओलं कापड घेतलं, त्या पाण्यामध्ये मी थोडंसं भांडी घासायचं लिक्विड, थोडीशी निरमा पावडर टाकलं आणि त्या बकेटमधल्या पाण्याने स्वच्छ असं 2 पाण्याने मी पूर्ण मांडणी जी आहे ती पूर्ण क्लीन करून घेतली. कारण मांडणी क्लीन अगोदर सर्वात करायची, त्यानंतर ती वाळते, म्हणजे आपलं हे सगळं होईपर्यंत ती पूर्ण असं वाळून जाते. सगळी ओल्या कपड्यानं पूर्ण पुसून घेतली, त्यानंतर कोरड्या कपड्यानं एकदासुद्धा हात मारून घेतला, म्हणजे कोरडे करून घेतले, म्हणजे लवकर सुकेल. आणि आज तसंही आभाळच होतं आणि ज्या ज्या वेळेस मी क्लिनिंग करायला काढते त्या त्यावेळेस आभाळच आलेलं असतं बरं का. असं काय होतं काय काय माहिती, नेहमीच मी क्लिनिंग करायला काढते आणि नेमकं त्या दिवशी कडक असं ऊन पडत नाही, ऊन होताच पण जास्त करून आभाळच होतं. तर भांड्यापेक्षा जास्त मांडणीच खराब झाली होती, त्याच्यामुळे मी 2 पाण्याने मांडणी पुसून घेतली. पहिले एकदा पाण्याने पुसून घेतली, त्यानंतर दुसरं पाणी बदललं, त्या पाण्यामध्ये काहीसुद्धा टाकलं नाही. पहिलं निरम्याचं पाणी केलं आणि लिक्विडचं पाणी केलं, त्यानंतर पूर्ण मांडणी पुसून घेतली आणि त्यानंतर परत स्वच्छ पाणी घेतलं, कापड धुवून घेतलं आणि परत ते सगळं जे आहे ते क्लीन केलं. त्यानंतर कोरडं कापड जे आहे ते फिरवलं. तर माझी मांडणी पूर्ण पुसून झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. आणि आता तुम्हाला तिचा फायनल लुक दाखवते, किती काळा कुळकुळीत असं मांडणी मस्त झालेली आहे. आणि काय होतं, ह्याच्यावरती पेपर टाकले की पेपराने झुरळं होतात आणि माझ्या किचनमध्ये एकसुद्धा झुरळ नाही, मला झुरळ झालेले अजिबात आवडत नाहीत. तर बघू शकता एकदम काळी कुळकुळीत अशी आपली मांडणी जी आहे ना ती मस्त अशी चकाचक झालेली आहे. आता तुम्हाला सांगते बघा मी भांड्याचं मी काय करते. तर जे भांडे खूप खराब झालेले आहेत ते घासलेले आहेत आणि जे भांडे मी दिवाळीमध्ये घासले होते, म्हणजे दिवाळी झाल्यानंतर घासले होते सगळे डबे वगैरे, फराळ संपल्यानंतर जेवढे डबे होते ना फराळाचे ते सगळे घासून घेतले होते आणि त्याचबरोबर परत 4-5 डबे राहिले होते तर ते सुद्धा घासून घेतले होते.
त्याच्यामुळे डब्यांवरती अजिबात धूळ वगैरे काहीसुद्धा नाही. त्याच्यामुळे डबे मी फक्त थोडंसं किंचित ओलसर कापड केलं आणि त्या कापडाने, म्हणजे जास्त पण ओलं केलं नाही, जेणेकरून त्या डब्यात परत नंतर त्या कापडाचीच घाण लागायला नको. असं कोरडं आणि थोडंसं पाणी टाकून कापड हे करून घेतलं. आणि त्यानंतर बघा सगळे डबे जे आहे ना ते व्यवस्थित असे मी पूर्ण क्लीन केले. काय होतं, जर आपल्याला दर महिन्याला भांडे घासायला जमत नाही, पण अशी आपण वरच्यावर क्लिनिंग करत राहिलो तर एवढं घाणसुद्धा होत नाही. आता बघा नवरात्राच्या वेळेस ज्यावेळेस मी पूर्ण डीप क्लिनिंग करून ज्यावेळेस मी घर स्वच्छ केलं होतं तर त्यावेळेस त्याच्यानंतर मी भांडी तर घासली होती, मांडणीसुद्धा पुसून घेतली होती. आणि भांडी दिवाळीच्या वेळेस मी म्हणजे पूर्ण भांडी घासली नव्हती दिवाळीच्या वेळेस मी, म्हणजे दिवाळी झाली ना त्यावेळेस. तर असं मी काय केलं होतं, वरची भांडी पूर्ण जी होती ना, ग्लास, तांब्या, वाटी जे आहेत ना ते मी दसऱ्यामध्येच घासले होते. त्यानंतर ती भांडी वापरत नसतात, ती फक्त अशी दिसायलाच लावलेली आहेत. तर ती भांडी माझी घासून झाली नव्हती ज्यावेळेस मी दिवाळीच्या वेळेस डब्बेच फक्त घासले होते दिवाळी झाल्यानंतर, कारण फराळाचं वगैरे सगळं संपलं होतं आणि मग ते त्यावेळेस मी डबे क्लीन केले होते. म्हणजे जेवढे आहेत ना तेवढे सगळे डबे माझे स्वच्छ करून मी मांडणीला लावले होते. कारण बघा फराळाचं केलेलं असतं की सगळं चिकट चोपट तेलकट सगळे हात जे आहेत ते सगळे व्यवस्थित असं प्रत्येक डब्यांना हे होतं म्हणून मी. आणि डबे घेतानासुद्धा बघा माझी पद्धत तशी आहे, मी डब्यांना असे डायरेक्ट हात लावत नाही, मी खाली एक वरती झाकणाला एक आणि बुडाला एक हात लावते, म्हणजे जेणेकरून आपले डबे जे आहेत ना त्या डब्यांवरती बोटं वगैरे उठत नाहीत. तर ही दिवाळी झाल्यानंतर मी सगळे डबे घासले होते, त्यामुळे मी आता पूर्ण सगळे डबे जे आहेत भरणे आहेत ना त्या सगळ्या पुसून घेतलेल्या आहेत. आज फक्त मी घासलेले आहेत तांब्या, वाटे, ग्लास जे आहेत ना सगळे ते घासलेले आहेत. कारण ते का घासले तर ते मी फक्त नवरात्रामध्ये घासले होते, त्याच्यामुळे मी आजची जी क्लिनिंग केलेली आहे ती मार्गशीर्ष महिना लागायचा आहे म्हटलं जरा थोडीशी क्लिनिंग करावी आणि दिसायलासुद्धा चांगलं दिसतं. थोडंसं मेसी झालं होतं किचन आणि मग म्हटलं जरा किचन व्यवस्थित असं आवरावं आणि टापटीप करावं. तर हे सगळं करायला मला 2 तास गेले आणि जर मी हे सगळं घासून पुसून केलं असतं, म्हणजे डबे वगैरे सगळं टोटली भांडी घासली असती तर मला अख्खा दिवस गेला असता. तर माझ्या भरण्या ज्या आहेत त्या नेहमी इथंच असतात, कारण इकडे किचन वट्याच्या वरती मांडणी आहे तिथं घाण होतात म्हणून मी इकडेच ठेवलेले आहेत आणि त्या पाठीमागं झाकून जातात आणि घाण पण होत नाहीत. तांबे, ग्लास, वाट्या तिथं असतात, त्याच्यामुळे आता खालचे डबेसुद्धा सगळे लावून घेतले, कारण डबे जास्त नव्हते आणि काय काय डब्यांना फक्त पिठाचे वगैरे डबेसुद्धा होते ना ते सुद्धा पुसूनच घेतले, कारण पिठाचे डबे आपल्याला दळण संपले की आपण त्यावेळेस ती हे करतच असतो. आणि धूळ ही निघणारीच होती, अशी धूळ फक्त बसलेली होती, चिकटपणा अजिबात नव्हता भांड्यांवरती. चिकटपणा जर भांड्यांवरती असता तर पूर्ण भांडे घासावे लागले असते, वरच्यावरची धूळ होती. आता फ्रीजच्या खालचं आणि सगळीकडचं जे आहे ते सगळं घासणीनं घासून घेतलं, कारण ही जी आहे फ्रीज ही आपण लवकर रोज म्हणजे नेहमी त्याच्या खालची फरशी पुसता येत नाही आपल्याला.
कधीतरीच आपण असं क्लीन करायला काढल्यानंतरच ते पुसतो, त्याच्यामुळे त्याच्याखाली चिकट वगैरे धूळ वगैरे खूप होते. त्यामुळे सगळं जे आहे ते मी असं सगळं घासणीनं घासून घेतलं आणि कापडाने 2 वेळा पुसून घेतलं. म्हणजे तीसुद्धा एक मस्त अशी क्लिनिंग झाली माझी फ्रीजच्या तिथली. फ्रीजसुद्धा पूर्ण क्लीन केलेला आहे, बाहेरनं केलेला आहे. आता आतनं करायचं एखाद्या दिवशी, म्हणजे उद्या किंवा परवा आतून करायचा. बाहेरनं पूर्ण क्लिनिंग झालेली आहे फ्रीजचीसुद्धा. फ्रीजच्या वरचं वगैरे सगळं कापड बदललं आणि मी फ्रीजच्या वरची एक मस्त असं कॉटनचं कापड टाकत असते बघा नेहमी फ्रीजच्या वरी, कारण काय होतं आपण त्याच्यावरती ज्या ज्या वस्तू ठेवतो आणि आता धूळ पण खूप आहे, पेपरसुद्धा नाही टाकत मी, कारण पेपरने मला झुरळं होतात आणि मला झुरळं झालेले अजिबात आवडत नाहीत. माझ्या किचनमध्ये तुम्हाला इथं पण आणि पुण्याला पण माझ्या किचनमध्ये कुठंही झुरळ पाहायला मिळणार नाही कोणालासुद्धा. तिकडं तर किचन ट्रॉल्या होत्या पुण्यामध्ये, तर तिथं मी डांबर गोळ्या वगैरे किचन ट्रॉल्यामध्ये टाकून देत होते, त्यामुळे तिथं झुरळ हा प्रकार नव्हता अजिबात. आणि इथं तर जे आहे ते माझं ओपन किचन आहे, त्याच्यामुळे इथं तर झुरळ व्हायचा अजिबातच प्रश्न येत नाही. आणि भांडी आणि किचन आपण जेवण केल्यानंतर जर किचन तसंच ठेवलं, गॅस तसाच ठेवला, किचनवरती खरकटी भांडी जर तशीच ठेवली तर झुरळही होतात. त्यामुळे त्याच्यातलं मी अजिबात काहीही नसतं, माझं सगळं क्लिनिंग केलेलं असतं, त्यामुळे झुरळ व्हायचा प्रश्न येत नाही. रात्रीची भांडी वगैरे खरकटी माझी अजिबात नसतात किचनमध्ये. सकाळचा स्वयंपाक करून झाल्यानंतर मी ह्या कामाला लागले होते. सकाळी किचन पूर्ण आवरून घेतला होता, किचनमधली सगळी भांडी स्वयंपाकाची घासून घेतली होती आणि त्यानंतर मी ही क्लिनिंग करायला काढली होती. आता बघा मग माझी पूर्ण क्लिनिंग जी आहे ती सगळी झालेली आहे. डबे सगळे पुसून लावले. आता ह्या मांडणीवरची भांडी आणि तांबे, वाटे, ग्लास जे आहेत ना ते घासायला काढलेले आहेत. तर बघू शकता एवढं जे आहे ते माझं पूर्ण झालेलं आहे. आता जे भांडे राहिले होते ना ते इथंच घासले मी, बाहेर नेले नाहीत. बाहेर न्यायचं कधी म्हटलं, नेण्या आणण्यातच वेळ जातो. इथंच आपलं विसिंगला पटकन उभं राहून घासून घेऊया म्हटलं. आणि सगळे तांबे, वाटे, ग्लास, ताटं आणि डिश हे सगळे मी इथंच क्लीन करून घेतले. छोट्या मांडणीवरची भांडी आणि हे तांबे वगैरे हे सगळं. आता ज्यावेळेस मी पुढच्या वेळेस क्लिनिंग करेल तर त्यावेळेस काय करणार, त्यावेळेस मी डबे घासणार. म्हणजे आता आणखीन एक 15-3 आठवड्याने ज्यावेळेस आपण मांडणी पुसायला घेतो ना त्यावेळेस मी डबे घासणार. तर माझं नेहमी असं करते मी, कारण काय होतं सगळे भांडे काढायचे म्हटले की खूप लोड पडतो आणि असंही मांडणीवरती धूळ जमा होते. धूळ जमा झालेली आपल्याला 15 दिवसाला पुसून काढावी लागते. तर त्यावेळेस मी काय करणार, ही जी भांडी आहेत ती तशीच लावणार पुसून आणि फक्त डबे घासणार. आणि आता काय केलेलं आहे, डबे पुसून लावलेले आहेत आणि ही छोटी भांडी जी आहे ती घासायला काढलेली आहेत. असं जर 15 दिवसामध्ये आपण नियोजन ठेवलं, आपल्याला प्रत्येक वेळेस साफसफाई करायला जड जात नाही, किचन स्वच्छ दिसतो, टापटीप दिसतो आणि कमी वेळामध्ये होणारं काम म्हणजे हे असं 2 टप्प्यामध्ये. आणि जर हेच जर काम आपल्याला करायचं म्हटलं तर अख्खा दिवस लागतो.
आणि अख्खा दिवस म्हटलं की पूर्ण स्पेशल असा दिवस त्याच्यासाठीच द्यावा लागतो, ज्या दिवशी भांडे घासायचे त्या दिवशी. तर ज्यावेळेस मी नवरात्र वगैरे असेल त्यावेळेसच मी तशी क्लिनिंग करते, नसेल तर मी आधीमध्ये पूर्ण माझी अशीच क्लिनिंग असते, कारण मला एकदमच लोड होत नाही. आपल्याला थोडासा मणक्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे सगळी क्लिनिंग एकदमच काढली की परत 8 दिवस आजारी पडायला नको, त्याच्यासाठी मी सगळी अशी क्लिनिंग करते बघा 2 टप्प्यामध्ये. आणि माझं किचन मी नेहमी कधीही स्वच्छ करायचं म्हटलं तरी मी 2 दिवस मला किचन साफ करायला लागतात. तर त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने जे आहे ते किचनची साफसफाई करत असते. तर आता मांडणी पूर्ण पुसून घेतली होती स्वच्छ अशी, सगळी जी भांडी जेवढी होती तेवढे पुसायचे होते ते सगळे पुसून लावले आणि जेवढे आता घासायचे होते ते सगळे घासून घेतलेले आहेत. फक्त जाळीवर भांडी पडले, हे सगळे घासून पूर्ण असं स्वच्छ उन्हामध्ये वाळवले मस्त असे कडक. आणि त्यानंतर हे भांडे जे आहे ना तर ते सगळे लावून घेतले. तर आता पूर्ण किचनसुद्धा स्वच्छ बेसिंग धुवून घेतलं. आणि हे जे मातीचं भांडे जे दिसतंय ना तुम्हाला, हे दही लावायला इतकं छान आहे, ह्याच्यात दही इतकं घट्ट लागलं जातं. ते संक्रांतीचं आहे, मी मुद्दाम जपून ठेवते आणि वर्षभर त्याच्यामध्ये दही वगैरे लावत असते. ज्यावेळेस आपल्याला दही खाऊ वाटत असेल घरचं तर त्यावेळेस असं त्या मातीच्या भांड्यामध्ये दही लावायचं, त्याच्यामुळे इतकं दही छान लागतं. आता हे सगळं करायला मी करेक्ट 9ला लागले होते. ह्यांचा डबा गेल्यानंतर किचन आवरून घेतलं होतं मी, किचन ओटा, आणि त्यानंतर मी हे सगळं काम करायला लागले होते. घड्याळात बघितले तर म्हटलं किती वाजलेत पाहावं, कारण मला बाकीचं कामसुद्धा राहिलेलं होतं. माझं फरशा पुसायच्या पाठीमागं ठेवलं होतं मी, कारण काय होतं किचनमध्ये सगळीकडे खाली पाणी ओलं ओलं होतं. म्हटल्यानंतर सगळं झाल्यानंतर सगळ्याच घरातल्या फरशा आहेत त्या सगळ्या पुसून घ्याव्या. आज मी फरशा मागं ठेवल्या होत्या हे काम करायचं म्हणून. तर किती वाजलेले होते पाहिलं तर 10:30 वाजलेले होते, म्हणजे 1.5 तास माझ्या ह्या क्लिनिंगला गेला बघा, पूर्ण सगळं फ्रीजच्या खालचं वगैरे सगळं क्लीन करायला 10:30पर्यंत माझं हे सगळं झालं. त्यानंतर मग मी घरातल्या सगळ्या फरशा वगैरे पुसून घेतल्या, भांडी आधी वाळायला घातली, म्हणजे म्हणलं आपली कपडे धुवून होस्तोवर फरशा पुसून होस्तोवर आपली भांडी व्यवस्थित अशी मस्त वाळतील. तर मग मी असं केलं आणि त्यानंतर मग मी कपडे वगैरे धुवून घेतले. कपडे धुवून झाल्यानंतर बघितलं तर भांडी छान मस्त असे खडखडीत वाळले होते. फरशा पुसूस तर कपडे धुईपर्यंत 1 तास 1.5 तास भांडे वाळले, 1 तासभर गेला असेल माझा कदाचित सगळ्या घरातल्या फरशा पुसायला आणि कपडे धुवायला. तर त्यानंतर सगळी भांडी परत मी घरामध्ये घेऊन आले आणि म्हटलं सगळे तांबे ग्लास जे होते घासलेले ते सगळे व्यवस्थित उन्हामध्ये खडखडीत वाळलेत, आता ते लावून घ्यावे. तर इतकं छान किचन दिसत होतं. आणि बघा तुम्ही, माझं नेहमी टापटीप आणि व्यवस्थित असं किचन असतं. ज्यावेळेस मी किचनमधून कोणाला व्हिडिओ कॉलवर बोलत असेल, जसं की माझ्या बहिणी असतील कोणी असेल, तर त्या नेहमी मला फोनमध्ये म्हणत असतात, बाई तुझी भांडे नेहमी चकाचकच कसे दिसतात.
तर त्याच्यासाठी मी अशी क्लिनिंग करत असते. त्याच्यामुळे माझी भांडी जी आहेत ना तर नेहमी चकाचक आणि छानच दिसतात आणि कमी वेळामध्ये माझी साफसफाई अशी असते. त्याच्यासाठी मी ही अशी आयडिया वापरते की जेणेकरून आपल्याला ताणसुद्धा होऊ नये. आणि आपल्याला काय होतं माहिती आहे का, आपण जर असं ताण काढून कामं केली म्हणजे एका दिवशी सगळं काम काढलं, खूप भांडी घाण होऊ दिली, त्यानंतर मग एकदाच किचन साफसफाई करायला काढलं तर अक्षरशः आपण आजारीच पडतो. नवरात्राच्या वेळेस मी 15 दिवस घरातली साफसफाई केली आणि पूर्ण माझे 15 दिवस दुखण्यात गेले होते नवरात्राच्या वेळेस. तर असं न करता जर अशा पद्धतीनं आपण क्लिनिंग.
तर बघा, मार्गशीर्ष महिना आहे, आता चालू होणार आहे, म्हणून सगळं किचन जे आहे ते व्यवस्थित असं क्लीन केलं, कारण खूप दिवस झाले होते, दिवाळी झाले होते, डब्बे सगळे घासलेले होते, पण इथं जे आहेत ना कडाप्यावरती खूप धूळ झाली होती, त्याच्यामुळे मी सगळं किचन जे आहे ते सगळं मस्त असं क्लीन केलेलं आहे. आणि अजिबात घासणी न लावता, काही न लावता मी जे आहे ते सगळं किचन क्लीन केले. आणि आता मार्गशीर्ष महिना आहे म्हटल्यानंतर सगळं आपलं किचन व्यवस्थित पाहिजे, त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित झालेलं आहे. हे सगळे भांडी जे आहेत ते घासून घेतलेत आणि हे सगळे पुसून घेतलेत. तर आजचा व्हिडिओ ह्या संदर्भात आहे, पूर्ण घराची क्लिनिंग कशी करावी, डीप क्लिनिंग कशी करावी. आणि दर महिन्याला काही जमत नाही, पण 1-2 महिन्याला तरी आपण घराची स्वच्छता केली तर घरामध्ये खूप छान प्रसन्न वाटतं, मनसुद्धा प्रसन्न राहतं. आणि आपण जेवढं घरामध्ये घर स्वच्छ ठेवू, जेवढं आपण घर नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करू, तेवढं घर आपलं प्रसन्न राहतं, घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहते. जिथे बघा धूळ, जाळ्या जळमटं असतील तिथे नकारात्मक शक्ती असते, त्यामुळे घर म्हणजेच आपलं किचनसुद्धा आणि आपलं घरसुद्धा एकदम चकाचक आणि टकाटक पाहिजे. तर कसं वाटलं हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आजची माझी साफसफाई केली आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.